Rahaupdatenews.
चाळीसगावच्या अथर्वचे अमेरिकेतील प्रतिष्ठित विद्यापीठात यश. चाळीसगाव येथील रहिवासी अथर्व मंगेश कुमार अग्रवाल यांनी अमेरिकेतील अत्यंत प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या युनिव्हर्सिटी ऑफ फ्लोरिडा या विद्यापीठामधून मास्टर ऑफ कम्प्युटर सायन्स ही महत्त्वपूर्ण पदवी गुणवत्ता यादीत अव्वल स्थान पटकावून प्राप्त केली. या यशाबद्दल अमेरिकेत नुकत्याच झालेल्या युनिव्हर्सिटी ऑफ फ्लोरिडा या विद्यापीठाचा पदवीदान समारंभात अथर्वला गौरविण्यात आले. अथर्व हा सुरुवातीपासूनच अत्यंत मेहनती व हुशार विद्यार्थी असल्याने शालेय जीवनापासूनच त्याच्या यशाचा आलेख नेहमीच उंचावत राहिला आहे. हैदराबाद येथील 12वीत त्याने 96.03 गुण प्राप्त केले आहेत. त्यानंतर वेल्लोर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, वेल्लोर या भारतातील नामवंत युनिव्हर्सिटीमध्ये त्याने बी टेकची पदवी अत्यंत चांगले गुण मिळवून संपादन केली. त्या ठिकाणी देखील अथर्वने आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला. बी टेकचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्याची थेट अमेरिकेच्या प्रतिष्ठित विद्यापीठात निवड झाली. त्यासाठी अथर्वला फ्लोरिडा विद्यापीठातर्फे खास शिष्यवृत्ती देखील लाभली. अथर्वच्या नावावर अत्यंत कमी वयात कॉम्प्युटर सायन्समध्ये तीन पेटंट आहेत. याशिवाय त्याचे आठ रिसर्च पेपर्स इंटरनॅशनल जर्नलमध्ये प्रसिद्ध झाले आहेत. त्याच्या या उत्तुंग कामगिरीमुळे विद्यापीठाने अथर्वला टीचर असिस्टंट व रिसर्च असिस्टंट म्हणून नियुक्त केले. युनिव्हर्सिटी ऑफ फ्लोरिडामधून मास्टर्स ऑफ कम्प्युटर सायन्स ही पदवी संपादन केल्याबद्दल अथर्ववर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अथर्व हा येथील ज्येष्ठ उद्योगपती स्वर्गीय मदनलाल अग्रवाल व प्रमिलाबाई अग्रवाल यांचा नातू असून उद्योगपती विजयकुमार अग्रवाल व भारत सरकारच्या भेलचे माजी संचालक व पीआरसीचे चेअरमन संजय कुमार दादलिका यांचा पुतण्या, तर उद्योजक मंगेश कुमार अग्रवाल व ममता अग्रवाल यांचा सुपुत्र आहे. आपल्या यशाचे श्रेय अथर्वने आपल्या आईवडिलांसह गुरुजनांना दिले आहे. भविष्यात आपल्या ज्ञानाचा फायदा खास करून भारतातील विद्यार्थ्यांना करून देण्यासाठी आपण सदैव तत्पर राहणार असल्याचे अथर्व अग्रवाल यांनी सांगितले. त्याच्या या नेत्रदीपक यशाबद्दल त्याचे फार फार अभिनंदन व पुढील कारकिर्दीस हार्दिक शुभेच्छा. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.